सुद्धा आता ते मी त्यांची ती पत्रकार परिषद पाहिली नाही परंतु सगळी माहिती घेतली त्याच्यात असं आढळून आलं की आजच शुक्रिय समितीनं अहवाल आज मुख्यमंत्र्यांना सादर केला आहे आता तो अहवाल काय आहे तो अजून काही आमच्या हातात आला नाही की आम्ही तो पाहिलेला नाही त्यामुळे नक्की त्या अहवालामध्ये काय काय आहे ते कळायला काही मार्ग नाही तर असं म्हटलं जातं आहे की पंधरा दिवसामध्ये एक कोटी अठ्ठावन्न लाख घरांचं सर्वेक्षण केलेलं आहे कुटुंबाचं सर्वेक्षण केलं एक कोटी अठ्ठाव खरं म्हणजे हे विक्रम आहे पंधरा दिवसामध्ये एवढं करणं खरं म्हणजे आणखीन पंधरा दिवस झाले तर सगळ्या महाराष्ट्राची जातीगणना तीसुद्धा होऊन जाईल असा प्रचंड वेग आहे त्यांच्या सर्वेक्षणाचा ठीक आहे तर तो लोक तपासतील काय कशा रीतीन तर आहे काय एक मात्र मला काही कळलं नाही की जेव्हापासून हे आंदोलन सुरू झाले तेव्हापासून या ओ बी सी आयोगामधील एक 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 एक, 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 एक सदस्य जे आहेत गळाले की त्यांच्यावर प्रेशर आणण्यात आलं असं त्यांचं खाजगीमध्ये सांगणं आहे एकजण जे आहे ते मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू आहेत दुसरे जे आहेत ते हायकोर्टाचे वकील आहेत तिसरे जे आहेत ते धनगर समाजाचे एक नेते आहेत असे सगळे जे आहेत मिळाले आणि परवाच्या दिवशी न्यायालयामध्ये ज्यांनी न्यायमूर्ती म्हणून काम केलं ते मेश्राम सुद्धा सरकारने काढून टाकलं तर का काढलं कशासाठी काढलं कुठल्याही संस्थेमध्ये मतभेद होत असतात अगदी खंडपीठामध्ये सुद्धा कित्येक वेळेला पाच लोक असतील न्यायाधीश तर दोन विरोधात असतात तीन बाजूचे असतात आणि तसा तो विरोध नोंदला जातो त्यांना सुद्धा काढून टाकण्यात आलं या सगळ्या गोष्टींची चर्चा आज जी आहे समाजामध्ये आहे की यांना का काढून टाकण्यात आलं मग एक आहे आम्ही पहिल्यापासून सांगतो आहोत की तुम्ही मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या ते पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना देण्याचा प्रयत्न झाला कोर्टानं फेटाळलं फडणवीस मुख्यमंत्री असताना देण्याचा दुसरा प्रयत्न झाला हायकोर्टाने ते मंजूर केलं आणि सुप्रीम कोर्टात अडकलं तर क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे ते दाखील आहे त्यामुळे आमचा पाठिंबा आहे वे वेगळं आरक्षण द्या पहिल्यापासून माझी मागणी आहे की त्यांना वेगळं आरक्षण द्या पण त्याच्या पुढे आमचं म्हणणं आहे की त्यांना ओबीसीतून देऊ नका ओबीसीतून देऊ नका हे आमचं म्हणणं आहे आणि त्याच्या पुढचं आणखी एक म्हणणं आहे की अलीकडची परिस्थिती आहे अनेक मराठा समाजाच्या लोकांना त्यांची नोंद नसताना खोट्या नोंदी घेऊन त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत कुणबी म्हणून त्यांना दाखली देण्याची प्रक्रिया सुरू आहे एका मराठा घरामध्ये काल मला सांगितलं सोलापूर जिल्ह्यामध्ये एक तालुक्या एका, एका घरात शहाऐंशी कुणबी सर्टिफिकेट दिली गेली <coughs> वन शॉक आणि त्यांनी फटाके उडवले हे सगळं जे समाजातल्या तिथल्या लोकांना कळतं हे जरी तुम्ही आम्ही मंत्री बाहेर काय म्हणालो मंत्रालयात जरी काय म्हणालो तरी खाली ज्या वेळेला या गोष्टी येतात त्यावेळेला गावचे लोक विचार करतात की अरे हे तो हे पाटील यांच्या तर टाचे खाली आम्ही काम करतो आणि मग यांना कसं काय तर सर्टिफिकेट आमच्याबरोबर हा विचार लोकांच्या मनामध्ये आहे आमचं म्हणणं असं आहे की माते कुनबीकरण थांबवा ना आता था। आणि जे नवीन जे काय दिलेले आहे तुमचे ते, ते खोटे दाखले दिले असतील त्यांना सगळ्यांना जे आहे जो नवीन मराठा समाजाला तुम्ही जे आरक्षण वेगळं आरक्षण देता त्याच्यात टाका मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ओबीसीला धक्का लागणार धक्का लागणार नाही मग त्याप्रमाणे जे आहे हे जे कुणवी दाखले दिलेले आहेत मराठा समाजाला कुणबी मराठा मराठा कुणवी म्हणून निदान आत्ताच्या ह्या दोन चार महिन्यामध्ये ते तर सगळे टाका त्याच्यामध्ये तेवढंच मग ओबीसी शांत स्वतः होते की बाबा ठीक आहे आता हे सगळे त्यांना बारा टक्के मागे हायकोर्टाने मंजूर केलेले होते बारा का तेरा टक्के मग आता एवढं मोठं आरक्षण त्यांना तिथे आहे मग आमच्या सतरा टक्क्यामध्ये तीनशे चौऱ्याहत्तर जातीमध्ये येऊन काय करणार ते हा माझा मुद्दा आहे आणि म्हणून त्यांना तिकडे टाका म्हणजे विभागणी होईल नाही तर बारा टक्क्यामध्ये कोणीच नाही कारण सगळे ते सगळे इकडे आले एखादं नारायण राणेसारखे एखादं कुटुंब की त्यांनी सांगितलं की आम्हाला नको कुंबई सर्टिफिकेट पण हे सगळे जे सगळे बाकीचे आले तर मग ते बारा टक्के आरक्षणामध्ये जर दिले बारा टक्के किंवा दहा टक्के तर कोण आहेत मग म्हणून आमचं म्हणणं आहे हे सगळे जे आहेत ना जबरदस्तीने केलेले कुणबी तिकडे टाका हे माझं एक म्हणणं आहे दुसरं माझं म्हणणं असं आहे की मराठा समाजाचा हा रिपोर्ट त्यांनी जे म्हटलं ते की सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या तो मागास आहे मी जर चुकत नसेल तर त्यांनी असं म्हटलं आहे म्हणजे अहवाल माझ्या हातात नाही परंतु मुख्यमंत्री म्हणाले सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या ठीक आहे थे ते तपासून पाहावं लागेल पण आजही मराठा समाज हा डॉमिनंट आहे रुलिंग कम्युनिटी आहे या राज्यातली तर सामाजिकदृष्ट्या मागास कसा काय होईल मागच्या पाच आयोगाने नाही म्हणून सांगितलं सुप्रीम कोर्टाने मागास होऊ शकत नाही म्हणून सांगितलं सामाजिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या माझं काय म्हणणं नाही पाहून घ्या ते आर्थिकदृष्ट्या आणखी पाहून घ्या सामाजिकदृष्ट्या आणि उद्या भीती माझ्या मनामध्ये जरूर आहे अर्थात ती अजारतरचा प्रश्न आहे की उद्या सुप्रीम कोर्टाने आहे ठीक आहे ते मागास आहे पण वेगळं आरक्षण पन्नास टक्क्याच्या वरती देता येणार नाही आणि मागास असेल तर काही ओबीसीमध्ये म्हणजे झालं सगळं बरोबर ही भीती आज आमच्या मनामध्ये आहे आणि असं जर झालं तर मी तुम्हाला नक्की सांगतो की ओबीसी समाजामध्ये फार मोठी शांतता निश्चितपणे पसरेल आणि त्याला कुणाही नेत्याची सुद्धा गरज लागणार नाही आजच ते जे आहे सगळे सोयऱ्याच्या विरुद्ध लाखो हरकती ज्या आहे मराठा समाजाचं ते चाललं सगळे सोयरे त्याच्याविरुद्ध ओबीसी आणि इतर लोकांनी दिलेले लाखो आता काय म्हणतात की आम्ही ना हरकत ना हरकत मागितलीच नाही तुमच्याकडे हो तुमच्याकडे मागितलं काय हरकत काय ते सांगा कोणाने त्याच्यामुळे जे आले ते सगळे हरकतीचेच आलेले आहेत आणि ते लाखोच्या संख्या म्हणजे लोक जागृत आहेत हे सगळे जे राजकीय पुढारी माझी विनंती आहे त्यांना की हे विसरू नका तुम्ही की लोकांमध्ये जागृती आहे आणि हे असं काही होणार नाही याची गॅरंटी जी आहे म्हणाले पाहिजे एरवी माझं काही हरकत नाही मी शब्द प्रत्येक मिटिंगमध्ये जाहीर सभेत सांगितलं आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या वेगळं आरक्षण द्या आणि ते तुम्ही देत असाल तर माझा पाठिंबा आहे पण पुढे काय होईल ते भय जे आहे माझ्या मनातलं ते मी तुम्हाला बोलून दाखव अर्थात आता कशाला पाहिजे तुम्हाला ओ एका मराठा समाजाला वेळा दहा बारा तेरा टक्के काही मिळणार आहे मग तुम्हाला सतरा टक्क्याच्या तीनशे चौऱ्याहत्तर जातीत येऊन बसायचं कारण काय तुम्ही कितीही जरी म्हणाला धक्का नाही धक्का नाही तरी सगळ्या मराठ्यांना जे आहे खोटे दाखले देण्यात आलेले आहेत त्यांना जे आहे काढून ते थांबवून ताबडतोब किंवा दहा बारा तेरा टक्के जे काय तुम्ही आणखीन द्या पंधरा टक्के ते माझं काय म्हणणार नाही वेगळ्या द्या यांचे आरक्षणाला धक्का लावू नका एवढंच माझं म्हणणं आहे मला तर अहवालाचं काहीच माहीत नाही मी तुमच्याकडूनच ऐकतो की नक्की त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे हां आणि तो, तो इन्शुरन्स कसा काढला पस्तीस छत्तीस टक्के मागास तेही मला काही कळत नाही सामाजिकदृष्ट्या मागास गरिबी आहे मान्य आहे ना गरिबी आहे म्हणून वेगवेगळे कार्यक्रम सरकार घेत असते शेतकऱ्यांना पैसे देणे विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये त्यांना मदत करणं रस्ते करणं पाण्याची व्यवस्था करणं काही हमीभाव देणं अल्प दरात किंवा फुकट अन्नधान्य देणं हे अशा अनेक कार्यक्रम जे आहेत महिलांच्या बाबतीमध्ये निर्णय घेतलेले आहेत अर्धी फी भाडं असे अनेक कार्यक्रम जे आहेत हे गरिबी कमी करण्यासाठी किंवा गरिबांना मदत करण्याचा हा दुसरा कार्यक्रम आहे तो चांगला आहे त्याच्यामध्ये आमचं काही म्हणणं नाही ते घ्या सगळ्यांनी निश्चित फायदे सगळ्यांना मिळतातच आहे सा। सामाजिकदृष्ट्या मागास आहे का मराठा समाज आणि तो सामाजिकदृष्ट्या मागास आहे का याची तुलना ही इतर समाजाबरोबर केलं पाहिजे एखादा पाटील आणि समोर असलेला आदिवासी कोण मागास आहे पाटील आणि एखादा दलित समाज कोण मागास आहे पाटील आणि एखादा रामोशी एखादा बिरळ एखादा वंजारी एखादा धनगर एखादा माळी एखादा सुतार एखादा कोल्हार कोण मागास आहे तर मागास ही कल्पना जी आहे ही तुलनात्मक पाहायला पाहिजे मग दृष्ट्या ते मागास आहेत का गावागावामध्ये आज मग जिल्हा परिषदा कोणाकडे आहेत बँका कोणाकडे आहेत साखर कारखाने कोणाकडे आहेत संस्था कोणाकडे आहेत आमदार कोणाकडे आहेत मंत्री हे सगळं आलंच सुप्रीम कोर्टातून मागे आलं होतं माझं म्हणणं आहे की सामाजिक दृष्ट्यात मागास आहे असं म्हणणं जे आहे मला तरी पटत नाही तरी सुद्धा वेगळं आरक्षण त्यांना मिळणार असेल आमच्यातून आमच्यात तर माझा पाठिंबा आहे शिर्के समितीने जो अहवाल दिलेला आहे त्यामध्ये सामाजिक मागास आता या सामाजिक जो समितीने सादर केलेला आहे त्याला नेते आपण आव्हान देणार आहोत असं की आज तर माहिती आहे जोपर्यंत मी ते वाचत नाही पूर्णपणे तोपर्यंत मी ते सांगू शकणार नाही पण मराठा समाजाला जे आहे आरक्षण द्यायला माझा वेगळं आरक्षण द्यायला वेगळं आरक्षण द्यायला वेगळं आरक्षण द्यायला माझा विरोध नाही ओबीसीमध्ये घुसणारे मराठे कृपया तिकडे न्या असं आहे की अनेक ठिकाणी ते टिकलं हे जे दक्षिण भारतामध्ये अनेक प्रांतांनी ते दिलं त्र्याहत्तर टक्क्यांपर्यंत गेलं त्यांचं टिकू शकत नाही टिकू शकत ते टिकावं म्हणून तर तुम्ही एवढे तीन तीन चार चार न्यायमूर्ती तिथे काम करतायत ना हे चार चार न्यायमूर्ती काम करत आहेत ते याच्यासाठी नाही की मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण द्यावं म्हणून ते काम करतात त्यांची बुद्धिमत्ता वापरतात असं आम्ही समजतो ते त्यांची बुद्धिमत्ता वापरतात ते त्यांना वेगळं आरक्षण देण्याच्या संदर्भात त्यांनी ती बुद्धिमत्ता वापरावी ना ते ठीक आहे अशांतता होत आहे मग समाजामध्ये अशांतता होते शेवटी हे राज्य जे आहे हे सगळ्यांना न्याय मिळावा म्हणून हे राज्य आहे ज्याच्याकडे काही नाही मला सांगा जो नाही रे आहे जो सर्व हारा आहे त्याला काहीतरी मिळावं म्हणून हे आरक्षण आहे सामाजिकदृष्ट्या जो पिचलेला त्याला बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं आता त्यांना इतरांच्या बरोबरीने आणलं तर मी इतरांचं जे आहे दोन चार डॉक्टर होणार तर नाही होणार दोन चार इंजिनियर होणार तर नाही होणार शैक्षणिक याच्यात नाही मिळणार आता आरक्षण कारण हे दुसरं आरक्षण घेऊन जाणार ओबीसीचं नोकऱ्यांबाबतीमध्ये दोन चार मिळाल्या असत्या नाहीच मिळणार आतापर्यंत साडे नऊ टक्केच मिळाल्या बाकी तर काही मिळाल्याच नाहीत महाराष्ट्रात आता त्याच्यापुढे एक टक्का मिळणार नाही ना एखादा येत होता सरपंच निवडून आणि ते जर मागास म्हणून जर आले ओबीसीमध्ये तर एक पंचसुद्धा निवडून येणार नाही ओबीसीचा धनगर समाजाचा येणार नाही कोणाचंच येणार नाही म्हणून ना माझी भीती आहे बाकी मराठा समाजाच्या मी विरुद्ध नाही त्यांना वेगळं आरक्षण द्या परंतु खऱ्या अर्थानं ओबीसीला धक्का न लावता ज्यांना आता बघू नंतर काय आहेत येतात ते काय म्हणतात आणि कुणबी जर खोटं जन जात पडताळणीमध्ये काय तर आता सगळे ओबीसीच्या जा जागे झालेले जा आहेत आणि जात पडताळणीच्या वेळेला प्रत्येकवर लोकसुद्धा ऑब्जेक्शन घेतील खरं असतील आमचं म्हणणं नाही खोटं असतील मग मात्र त्यांना इकडे नाही तिकडे नाही असं होईल इकडे नाही आणि असं जजमेंट शुक्रे साहेबांचंच आहे एक तुम्ही अगोदर हे म्हणाला आता तसं म्हणू शकत नाही हे शुक्रे साहेबांचं जजमेंट आहे न्यायाधीश जे आता ह्या आयोगाचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी तो रिपोर्ट दिला म्हणून आताच ज्यांनी खोटी सर्टिफिकेट घेतलेली आहेत मिळवलेली आहेत त्यांनी तिकडे गेलेलं बरं एवढं मी सांगतो कसल्या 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 असं समाधानी म्हणजे त्यांना वेगळं आरक्षण देत आहेत काय म्हणून मी समाधानी आहे मग तू खऱ्या अर्थाने वेगळं आरक्षण द्या आणि आमच्यातली घुसखोरी थांबवा हे परत परत तेच म्हणायचं ते आता तो त्यांचा प्रश्न त्यांनाच कारण त्यांना किती समजतं की कि बाबा हे आयोग म्हणजे काय बिल म्हणजे काय ॲक्ट म्हणजे म्हणजे कायदा म्हणजे काय नोटिफिकेशनचा ड्राफ्ट म्हणजे काय काय त्यांना हे किती समजतं काय समजतं हे काय मला काही माहीत नाही आहे धन्यवाद